हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो. एंटरटेनर praveen angre या माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर सर्वात आधी ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांचे खूप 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 thanks. आणि ज्यांनी ज्यांनी अजून सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज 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 माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा नवीन दिवस, एक नवीन नाटक. आज आपण जाणार आहोत युटोपिया कम्युनिकेशनच्या प्रितेश लोढा दिग्दर्शित आणि रोहन टिल्लू लिखित Mrs.Hitler या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी. तर मग चला जाऊया आपण Mrs.Hitler या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी.
लोकांसमोर एक तोडफोड सुपरहिट नाटक आणायचं आहे. थिंक.
आपल्या पितृभूमीला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठीच नियतीने माझी निवड केली आहे. मी एडॉल्फ हिटलर. आज डॉइशलँड युद्ध हरलं असेल, पण मी आज एक लढाई जिंकली आहे.
आपण बंकरमध्ये आहोत हे वास्तव आहे. बाहेर बर्लिन पेटलं हे वास्तव आहे.
And cheers to Frau Eva Hitler. Today is the day of victory.
काय झालं अचानक?
माहित नाही मॅक्स, मी काय बोलले ते मलाच नाही कळलं. I flip this one on his finger. हे वास्तव नाहीये का? खरं सांगू, त्याच्याकडे बघून माझं हसूच आवरत नव्हतं. गबाळासारखे त्याचे केस, गोंधळासारखे स्वप्नाळू डोळे.
तर अंधारात पण तू जगली असतीस. पण आता तुला माहिती आहे ना तुझं मरण नक्की आहे.
मरणार तर तुला भेटले तेव्हाच ठरलं होतं ॲडॉल्फ, पण मला या शेवटच्या मोमेंट तुझ्यासोबत स्पेंड करायचे आहेत.
बोल योगेश, हे शक्यच नाही.
पण मी त्याच्यात नक्कीच गुंतले होते. शरीराने सुद्धा आम्ही जवळ आलो होतो. आता माझ्याकडे एक सरप्राईज आहे.
I know, I know.
हा?
And I am surprised. दिसतंय ना समोर या सगळ्या खुर्च्या आहेत ना, या भरलेल्या असतील, टाळ्यांचा गडगडाट असेल आणि सगळे तुझ्या नावाने चिअर करत असतील. तू इतकं कमाल करतेस. काय झालं अचानक?
काही नाही, ते अचानक गरगरलं मला.
हा.
आणि डॉक्टर म्हणाले की थोडासा वीकनेस आले, काही टेस्ट वगैरे घ्यावे लागतील.
मग मी इथे एवढं सगळं जुगाड करतोय त्याची तुला काय पडली नाही का?
पण काही हरवलेल्या तुकड्यांमुळे हे सुद्धा असंच अपूर्ण राहील. पण मी ते नक्कीच जोडण्याचा प्रयत्न करेन. तुझं ऐकून घेते म्हणून don't cross the limits. Don't forget, I am your master and you are merely my servant. आणि आत्ममग्नता नाही ही. याआधी अडॉल्फवर अनेकदा हल्ले झाले होते. प्रत्येक वेळेस त्याने मला पत्र लिहिली होती. आणि मग कोणीतरी सांगितलं की नाझींना विरोध केला म्हणून मारून टाकलं त्यांना. प्रचंड संशय येतो. You should have told me this earlier.
काय फरक पडला?
तुम्ही ओळखता का मला?
मारून टाकलं त्यांना. बरं झालं मारून टाकलं. तसंही इतिहासाच्या तासाला खूप बोर करायचं ते.
इवाने गोळी मारली, सिगरेट मेली, सिगरेट खोल मधली. Perfect scene for perfect climax building. काय प्रॉब्लेम आहे? इवा लेखकाने लिहिलेला लाईन दिग्दर्शक म्हणतो तसं म्हणणं एवढंच तुमचं काम आहे. तयार नाही होत. इवाने कसं समजेल तुला? We are at war.
Which war, Mac? Which war? This war is in your head.
युद्ध जेव्हा संपतं ना, तेव्हा त्यात सर्वात जास्त होरपळतात ती निरपराध मुलं.
तुला काय वाटतं, तुझ्यासारख्या दीड गमडीच्या ऍक्ट्रेसमुळे हा मॅच उभा आहे? हा मकरंद ऐक ऐक, चल चल, तुझं नाटक लिही जा. तुझं नाटक लिही, त्याच्यामध्ये तुला हवंय ते दाखव. हे माझं नाटक आहे आणि यात इवा माझ्या ताब्यात आहे. I am Hitler. चुकीचं असेल का?
पण तो माझा असेल आणि त्या डिसिजनसाठी मी माझ्या जीवाचं रान करायला तयार आहे मॅक.
मित्रांनो, आता आपण युटोपिया कम्युनिकेशनच्या Mrs.Hitler या नाटकाच्या तालमी या ठिकाणी आलो आहोत आणि आता आपल्या बरोबर आहेत या नाटकाचे लेखक रोहन टिल्लू. तर आपण आता त्यांच्याकडून हे नाटक काय आहे आणि हे नाटक त्यांना कसं सुचलं हे सगळं जाणून घेऊया. तर रोहनजी, मला पहिलं सांगा की हे नाटक आता मी तालीम पाहिली, खरंच खूप भन्नाट आहे. इथले मोनोलॉग आणि मुळामध्ये याचा कॉन्सेप्टच वेगळा वाटला मला. तर हे सगळं कसं सुचलंय तुम्हाला?
मी स्वतः इतिहासाचा विद्यार्थी आहे. मी इतिहासात मास्टर्स केले आणि सेकंड वर्ल्ड वॉर हा माझा स्वतःचा आवडीचा विषय होता.
हो.
त्याच्यामुळे त्याच्या पलीकडे जाऊन, म्हणजे अभ्यासाच्या पलीकडे जाऊन खूप वाचन केलं आणि मला स्वतःला इवा ब्राऊन किंवा इवा हिटलर हिनी खूप फॅसिनेट केलं होतं. आणि नेहमी मला प्रश्न पडायचा की त्या 2-3 तासांमध्ये इवा आणि हिटलरमध्ये काय बोलणं झालं असेल लग्न केल्यापासून मरणाच्या याच्यापर्यंत. सो इनिशियल थॉट असा होता की आपण इवा आणि हिटलरचं कॉन्व्हर्सेशन करूया. पण नंतर मग ही आयडिया जेव्हा दीपेशला सांगितली, डिरेक्टरला सांगितली, तो त्याला ती आवडली. पण त्याचं असं झालं की हिटलर स्टेजवर आला तर इवा येणार नाही, इवा दिसणार नाही. आणि I bought that idea completely की बरोबर आहे, हिटलर आल्यानंतर हिटलर सगळ्यांनाच खाऊन टाकेल, त्याची शॅडो सगळ्यांवर असेल.
येस.
सो मग इवाचा आपण पॉइंट ऑफ व्ह्यूनी कसं मांडू शकतो हे नाटक? पण मग आज इवा का ऐकायची हा एक प्रश्न पडतो. सो त्याला काहीतरी रिलेटेबिलिटी द्यायला पाहिजे. त्याला आज इवाच्या इमोशन्सना मी समजा समोरच्या व्यक्तीच्या इमोशनशी कनेक्ट केलं, म्हणजे इवा काही झालं की इवा ब्राऊन होती ही नंतरची गोष्ट आहे, ती हिटलरची प्रेयसी होती ही नंतरची गोष्ट आहे, पण ती एक मुलगी होती कोणाची तरी, ती बहीण होती कोणाची तरी, कोणाची तरी प्रेयसी होती, ती एक बाई होती बेसिकली. सो त्या बाईच्या इमोशन्सला आपण अटॅच करून समजा लिहिलं तर कसं होईल, ही कन्सेप्ट आली. आणि मग त्यातून मग ड्रामा विदिन ड्रामा हे आलं त्याच्यात. त्याच्यानंतर मग बरेच ह्याच्यात आम्ही डील केले, बरेच प्रश्न डील केलेत. म्हणजे त्याच्याबद्दल तुम्ही कदाचित विचारालच मला, पण अगदी बोलायचं झालं तर ऑटोक्रेसी कशी सुरू होते, म्हणजे ती नॅशनल लेवललाच व्हायला पाहिजे असं का नाही, अगदी आपल्या घरात सुद्धा ती कशी सुरू होते, वर्क प्लेसमध्ये कशी सुरू होते, एखादा मॅनेजर अचानक चांगला वाटणारा मॅनेजर त्याला एखादी पोझिशन चांगली मिळाली किंवा आपल्यातलाच एखादा मित्र त्याला एखादी अथॉरिटी मिळाली तर तो कसा अथॉरिटी होत जातो, हे आपण सगळ्यांनीच बघितलेलं असतं आयुष्यात. आणि त्याच्यात थोडासा डोकवायचा प्रयत्न केला या नाटकाच्या द्वारे.
खरंच खूपच भन्नाट आहे हे सगळं. तर याचा अभ्यास किती तुम्हाला करावा लागला?
वेल, मी म्हणजे म्हटलं कसं की हिस्ट्री स्टुडंट असल्यामुळे अभ्यास सुरू होता, पण इवासाठीचा अभ्यास मी जवळपास 3 ते 4 पुस्तकं जी स्पेसिफिकली इवावर आहेत ती वाचली मी.
हो.
जॉटेनबर्ग का कोणाचं तरी एक आत्मचरित्र, म्हणजे त्यांनी चरित्र लिहिलं इवाचं, ते खूप मस्त आहे, म्हणजे त्याच्यात बरेचसे तपशील आहेत हे सगळे. त्याच्यानंतर एक डॉक्युमेंटरी आहे इवावर जी युट्यूबवर पण उपलब्ध आहे, तर ते रेफरन्सेस घेतले. त्या काळातले Rise and Fall of the Third Reich हे विलियम शिररचं खूप मोठं पुस्तक आहे आणि त्याच्यातून दुसऱ्या वर्ल्ड वॉरच्या याचे तपशील मिळाले. हे नाटक खरं 10 वर्षांपूर्वी सुरू झालं होतं, त्या नाटकाची प्रोसेस 10 वर्षांपूर्वी सुरू झाली होती, पण मधल्या काळात बर्लिनला जाण्याचा चान्स मिळाला, ऍक्च्युअल बर्लिनमध्ये त्या जागा बघण्याचा चान्स मिळाला.
हो,
आता तो बंकर नाहीये तिथे, ते उद्ध्वस्त गेलं सगळं, पण त्या बंकरचा मॅप आहे ऍक्च्युअल तिकडे की कशा पद्धतीचा बंकर होता. सो ते कळत गेलं. म्युझियम्स बघितली बर्लिनमधली, सेकंड वर्ल्ड वॉरशी रिलेटेड म्युझियम बघितली, त्यातून आणखीन तो काळ झिरपत गेला आतमध्ये आणि त्यामुळे ते जास्त रिलेटेबल करता आलं म्हणजे नाटकातून पण.
खूप ग्रेट. मला हे सगळं ऐकतानाच किती खूप भन्नाट वाटतंय प्रेक्षकांनो. म्हणजे आजपर्यंत माणसांच्या भावनांची, इमोशनची खूप वेगवेगळी नाटकाची तुम्ही बघितली असतील. ह्या नाटकात सुद्धा तेच आहेत, माणसांच्या भावनाच आहेत, पण इतक्या वेगळ्या पद्धतीने मांडलेल्या आहेत की तुम्हाला बघायला खरंच खूप मजा येणार आहे आणि काहीतरी वेगळं बघितल्याचा तुम्हाला एक आनंद सुद्धा मिळणार आहे. तर खरंच मी म्हणतो हे नाटक बघायला तुम्ही नक्की या. आणि
एक आणखीन थोडंसं म्हणजे की हे नाटक लिहिताना तर ठीक आहे, म्हणजे की लेखक लिहितो आणि तो डिटॅच होतो, पण thanks to Pritesh की म्हणजे डिरेक्टर, की या नाटकाच्या अनेक प्रोसेसमध्ये, लिहिण्याच्या प्रोसेस पासून ते बसवण्याच्या प्रोसेसमध्ये तो स्वतः इन्व्हॉल्व्ह होता आणि त्यांनी बसवण्याच्या ह्याच्यात मला इन्व्हॉल्वही करून घेतलं बऱ्याच बाबतीत ते. आणि म्हणजे तुम्ही आता रिहर्सल मध्ये बघितलं असेल तर नाटकातल्या रिहर्सल मध्ये डेमोक्रेसी आहे, तशीच ती आमच्या रिहर्सल रूम मध्ये पण असते. कुठलंच सजेशन कधी असं हड म्हणून असं केलं जात नाही, फालतू असेल पण ते सजेशन त्याची एक दखल घेतली जाते, करून बघूया, नाही जमलं तर नाही जमलं या ह्याच्यात असतं. त्यामुळे ती लिहिण्याची प्रोसेसमध्ये जेव्हा डिरेक्टर इन्व्हॉल्व असतो तेव्हा एक वेगळा मजा असते त्याच्यात.
ग्रेट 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 ग्रेट. खरंच तुम्ही म्हणालात तसं की लेखक आणि दिग्दर्शक यांच्यामध्ये संबंध जितके चांगले असतील, जितके खेळीमेळीचे असतील, तितकंच ते नाटक जास्त खुलतं. आणि तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे खरंच म्हणजे छोटीतली छोटी आपल्याला कोणाचीही एखादी सजेशन आली तर तसं वाटतंय की अरे काय मी एवढा अभ्यास केलाय आणि हा काय मला शिकवतोय. पण त्यावेळेस त्या गोष्टीवर जेव्हा आपण विचार करतो तेव्हा खरोखरच कुठेतरी वाटतं की अरे काहीतरी म्हणजे हजारांपैकी एका माणसाला जरी डाऊट येतोय किंवा काही संशय देतोय तर मला नाही आलं, त्याला का आलंय.
बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्या मागचं खरंच खूप काही आपल्याला मिळतं मग.
Right right right.
आणि ते तुम्ही मिळवले खरंच, मी तर म्हणेन. तर प्रेक्षकांना खरंच माझं आव्हान आहे की खरंच तुम्ही हे नाटक बघायला या, तुम्हाला एक काहीतरी वेगळं आणि एक मोठं काहीतरी बघायला मिळणार आहे हे नक्कीच आहे. तर रोहनजी, तुम्हाला या नाटकासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, आपल्या बरोबर आहेत युटोपिया कम्युनिकेशनच्या Mrs.Hitler या नाटकाचे दिग्दर्शक Pritesh Sodha sir.
Sodha.
Sir, तो आप क्या कहेंगे इस ड्रामा के बारे में? आपको मतलब क्या बताना है इस drama?
Yes, I've always felt that theater जो टूल रहा है, like when we talk about theater as an art form, हम टेक्स्ट बुक में हमेशा पढ़ते हैं कि it is very very relevant and it can actually get changed in the society. लेकिन ये हम एक्चुअली ये प्ले के साथ करना चाहते हैं. When we go to other countries, we see that theater, जैसे मैं यहाँ से एक शो बना रहा हूँ और ऑडियंस आके देख रहा है और ऑडियंस ताली बजा के घर जाते हैं. This is primarily what theater was about, but we have gone beyond. हम इवॉल्व हो रहे हैं. We are all evolving mentally a lot, and that is why artificial intelligence and things have taken over. So ये प्रीमाइस में थिएटर कहाँ है, राइट? थिएटर यहाँ है कि हम एक एक्सपीरियंस दे पाए. ऑडियंस का एक्सपीरियंस अलग होना चाहिए. जब वो थिएटर रूम में आए हैं और वो लोग किसी कैरेक्टर को देख रहे हैं तो वो सिर्फ passively, they are not just absorbing the information passively, but actively getting engaged into it. And hence there comes meta theater. What is meta theater is that we have a drama being played and it's actually being watched by another set of actors which are the same actors, and hence the audience feels okay, ये तो ड्रामा डेप्थ ऑफ फील्ड में है, लेकिन यहाँ पर एक दूसरा ड्रामा चल रहा है. And that particular drama that is actually visible inside the drama, वो आपको सबसे ज्यादा रिलेट करता है. तो ये नाटक बनाने का मुख्य कारण, what we wanted to do was let the audience experience history and understand their present. Because जब तक आप हिस्ट्री नहीं समझेंगे, if you don't understand fascism, how do you understand that if is fascism around? अगर आपको पता ही नहीं है कि ये कुछ हो रहा है तो you feel things are fine. Like मेरी कंपनी का नाम यूटोपिया है, सबको यूटोपिया लगेगा. Technically it is not utopia, ये डिस्टोपिया कब बन जाता है हमें पता नहीं चलता है. So in our play we are just trying to show to the audience, experience history to understand their present, the questions that we are dealing with right now. जैसे मैंने कहा evolved है, the questions that we are dealing right now is that do I have my consent? Am I able to speak freely as I want to? मैं सेल्फ सेंसरशिप तो नहीं कर रहा हूँ, पता चलता है मुझे कुछ बोलना है लेकिन नहीं, इसको कैसा लगेगा, उसको कैसा लगेगा, घर में कैसा लगेगा, सोसाइटी में कैसे लगेगा, अरे पॉलिटिकली कुछ दूसरा हो रहा है, मैं बोल पाऊंगा कि नहीं? और ये सेल्फ सेंसरशिप मोड में हम कब चले जाते पता नहीं चलता है. तो आपका फ्री will अभी भी जिंदा है क्या? और अगर है तो उसको आपको आउटलेट देना बहुत जरूरी है. उस चीज को खोजने के लिए शायद हमने नाटक बनाया कि इसलिए नाम रखा है Mrs.Hitler. तो मुझे कभी कभी ये भी लगता है कि मिसेस ये शब्द ही क्यों है, क्यों एक लड़की मिसेस की हो जाती है? मिस्टर तो मिस्टर रहता है, तो लड़की की मिसेस हो जाती है, वो भी मिसेस रह सकती है. तो ये सब क्वेश्चंस है which technically I think जब सिविलाइजेशन बन रहा था, जब शादी, इंस्टीट्यूशंस, फैमिली, स्कूल्स, रिलीजन सब बन रहा था, अब जैसे जैसे हम इवॉल्व हो गए, do we really need these things? Do we really need a missus? Do we really need a school? Do we really need organized religion? Do we really need someone to tell me what I want to do? मैं anarchy की बात नहीं कर रहा हूं. I am talking about pure understanding of the systems, the ecosystems that we are living in. और ये नाटक तो चलो एक ईवा ब्राउन को लेके, Mrs.Hitler मतलब ईवा ब्राउन को लेके मैंने बनाया, बट क्वेश्चंस हर चीज पर उठ सकते हैं ना. Look at the pollution, look at the dichotomy that is happening. एक बहुत रिच है, एक बहुत गरीब है. क्वेश्चंस तो हर जगह है. तो हमें लगता है ये क्वेश्चंस पूछने की जगह तो वहीं आके अटकेंगे कि थिएटर वो कर सकता है अभी भी. क्यों? क्योंकि लाइफ फ्लेश एंड ब्लड में डीलिंग है ना. जैसे हम गुजराती होना मैं तो वो बोलते ना, थिएटर में रोकड़ो व्यवहार है, यहाँ से इमोशन थ्रो किया, वहां से इमोशन कैच किया, सामने सामने ही इमोशन का आप ले हो गया, कोई क्रेडिट बिजनेस नहीं हो रहा है. यहाँ everything is happening in cash, emotions are being there. So there is a possibility to get immediate changes in the audience. Audience जब थिएटर से साहित्य संघ से 28 तारीख को बाहर जाए, वो बोलना चाहिए कि नहीं, मेरा कॉन्सेप्ट जिंदा है, मैं बोलूंगा, मेरा वॉइस है. शायद ईवा का नहीं था या हिटलर ने वो दबा दिया था लोगों का, लेकिन नहीं, अब कोई हिटलर कोई ईवा मैं नहीं हूं, मैं मैं हूं. It's a celebration of individuality. Do come for my show.
मित्रांनो, ह्या दिग्दर्शकांकडून एवढं काही आपण ऐकून घेतलंय, अनुभव घेतलाय, खरंच मी तर खरंच भारावून गेलोय. मग तुम्ही विचार करा की नाटक कसं असेल. तर तुम्ही खरंच माझी विनंती आहे कळकळीची की खरंच नाटकाला तुम्ही आवर्जून या आणि हा एक भन्नाट, एक वेगळा अनुभव नक्की अनुभवा.
Thank you, thank you so much sir.
तर मित्रांनो, Mrs.Hitler या नाटकातील मुख्य कलाकार मानसी नाटेकर आपल्या बरोबर आहेत, जिने ह्या नाटकामध्ये दोन भूमिका केलेल्या आहेत. तर मानसी, मला सांग, पहिलं तर मला सांग की ह्या क्षेत्रामध्ये तू कधीपासून आहेस?
मी थिएटर करते गेल्या 6 ते 7 वर्षापासून, अगदी कॉलेजपासून.
हो,
डिग्री कॉलेजमध्ये पहिल्यांदा जॉईन केलं थिएटर.
म्हणजे कॉलेज संपलंय की चालू आहे?
संपलंय.
संपलंय कॉलेज?
हा, कधीच.
ओके.
<laughs> सो तेव्हापासून मी थिएटर करते आणि म्हणजे एकांकिका वगैरे करत आली, त्याच्यानंतर कमर्शियल गुजराती वगैरे मिळाले आणि हो, गुजराती पण केलंय.
अच्छा, गुजराती पण केलेलं आहे.
That's how I know, म्हणजे त्याचप्रमाणे मी प्रितेश सरांना ओळखते because त्यांच्यासोबत मी बरीच कामं केली आहेत.
ओके, तू मराठी आहेस आणि तू गुजराती नाटकांमध्ये काम केलेलं आहेस.
हो. हो.
वा, खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे प्रॉपर गुजराती येते तुला.
हो.
हो, ओके. तर मला सांग, अजून काही म्हणजे सिरियल, सिनेमा असं काही केलंय, करायचा विचार आहे?
करायचा विचार आहे, अजून करायचा.
ओके.
I am trying for it.
नाही नाही नाही, ट्राईंग नाही. इंडस्ट्रीला उलट मला तर समजत नाही अजूनपर्यंत हिच्यावर कशी नजर गेली नाहीये, कारण की मी आत्ता तिचा परफॉर्मन्स पाहिलाय, खूपच जबरदस्त असा परफॉर्मन्स होता.
Thank you.
भविष्यातली सुपरस्टार अशी मला दिसत होती रिअली. तर मला सांग, ह्या नाटकामध्ये तुझा काय रोल आहे? एका थोडक्यात सांगितलं तरी चालेल, कारण की लोकांना बघू दे स्पेशल काय आहे नाटकामध्ये.
तर ह्यात जसं सरांनी सांगितलं, मीटा थिएटर नाटकामध्ये आम्ही नाटक करतोय, तर जे नाटकामधलं नाटक आहे त्यात मी इवा ब्राऊन हे कॅरेक्टर करते. ती आहे Mrs.Hitler, अडॉल्फ हिटलरची बायको.
यस.
ओके. आणि नाटकातलं म्हणजे जे नाटक मुख्यतः आम्ही जे पात्र करतोय, जे नाटक करणार आहोत ते पात्र, त्या पात्राचं नाव आहे इरा, इरा पारसनीस म्हणून.
इरा.
सो त्या नावात पण एक गंमत आहे, ती नाटक बघितल्यावरच कळेल.
ते बघू दे प्रेक्षकांना, आपल्या कळू दे, बघू दे, सस्पेन्स आहे ते किंवा एक मोठं सरप्राईज असेल ते.
<laughs> हो.
तर मला सांग, ह्या भूमिकेसाठी तू किती तयारी केलीस? कारण की मी बघितलंय सुरुवातीपासून पहिल्या म्हणजे एंट्री केलीस ते शेवटपर्यंत तू स्टेजवर आहेस आणि बोलतेस बोलतेस संवाद आणि तितक्या चांगल्या तऱ्हेने अभिनय करून तेवढं करणं किती कठीण आहे.
हो.
ते कसे, ह्याची तयारी कशी केलीस तू ही सगळी?
हे सगळं ऍक्च्युली ह्यामध्ये तर मी माझ्या डिरेक्टर सर प्रितेश सोडा सरांनाच पूर्ण असं हे देणार आहे, क्रेडिट देणार आहे.
क्रेडिट देते.
येस, because त्यांनीच मला, because मला स्वतःला जेव्हा मी स्क्रिप्ट वाचली आणि मी म्हटलं मी आतापर्यंत वन ऍक्ट केलेत, लीड केलेत वन ऍक्ट मध्ये, वन ऍक्ट तर एक तासामध्ये होऊन जातं, पण this is 2 hours on stage आणि मी ते कसं करणार हे मला स्वतःवरतीच शंका होती माझी.
हा.
तर प्रितेश सरांनी ते एवढ्या पीसफुली, आणि आम्ही गेल्या 2 महिन्यापासून रिहर्सल तालीम करतोय, तर 2 महिन्यापासून प्रितेश सरांनी मला प्रत्येक म्हणजे मला आरामात बसवून मला समजवलं की तुला ह्याच्यामध्ये काय वाटतं काय नाही. So the best part he did was की मला जरी कळत होतं की नाही कळत होतं, त्यांनी मला ते सबटेक्स्ट दिले होते. त्यांनी मला करून नाही दाखवलं. बरेच डिरेक्टर ज्यांच्यासोबत मी काम केले ते करून दाखवतात किंवा काय, त्यांनी मला सबटेक्स्ट दिले आणि मला माहिती नाही कसं मी माझ्या परीने विचार करायला म्हणजे विचार करायला लागली आणि मी तसंच परफॉर्म करत गेली.
हा, ते मग टाईपकास्ट होतो.
सो त्यांच्यामुळे आणि त्याच्यानंतर आताही रिहर्सल प्रोसेसमध्ये ओमकार दादा म्हणून आहे, तो बऱ्याच वेळा मला सांगतो की तू असं करू नकोस, असं कर, ते कर, त्याच्यामुळे पण मी खूप ग्रो झाली आहे.
पण
सो ह्या दोन गोष्टी आहेत की ह्या दोन्ही लोकांमुळे I am really like happy and satisfied की मी आता इथपर्यंत पोहोचली आहे आणि हे करते.
नाही, खरंच खूप जबरदस्त आहे. ह्या नाटकामध्ये मी आता तालिमीमध्ये पाहिलं की इतिहासामध्ये तू आहेस आत्ता आणि लगेच दुसऱ्या कॅरेक्टरमध्ये पडून घुसतेस, तर हे कसं करताना काय म्हणजे सुचतं तुला, काय काय विचार करून करतेस हे? कारण की म्हणजे तुला सांगतो, मी आता बघितलं, मी आता शूट करत होतो, बघत होतो त्यावेळेस तू जिथे तुझा रोल संपला, हा रोल संपला आणि तू बाजूला जाऊन बसलीस, तू त्या कॅरेक्टरमधून खरंच बाहेर पडली होतीस.
इवाचा रोल संपला, इरा हा.
तर हे कसं, कारण की मी सुद्धा केलेलं आहे अभिनय, त्यामुळे एखाद्या कॅरेक्टरमध्ये घुसल्यानंतर बाहेर पडताना किती वेळ लागतो ते मला सुद्धा माहिती आहे.
हो.
ते हे कसं शक्य केलंस तू हे सगळं?
ऍक्च्युली मी तेच विचार करत होती, सतत कॉन्स्टंट माझ्या डोक्यात विचार चालू होते की इवा आणि इरा हे वेगवेगळे कसे करू मी. तर मी हेच ठरवलं की इवा जी आहे ती अडॉल्फ हिटलरची प्रेयसी बायको आहे. तर अडॉल्फ हिटलर अशा माणसाने तिला पसंत केलं असेल, तिच्यामध्ये काहीतरी ग्रेसफुलनेस असेल.
Yes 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 yes
German होती म्हणजे जर्मन वुमेन कशा होत्या त्याच्यावरती मी थोडंफार खूप मूवीज वगैरे बघितल्यात की हाव वर दे, आणि त्याप्रमाणे मी इवाला तसं डिझाईन केलं. त्यानंतर Ira is what I am, म्हणजे मी जशी वागते तशी, म्हणजे पण इराच्या खांद्यावरती ना सतत ते ओझं आहे, बर्डन आहे, ते पण समहाव मी असं ट्राय करते दाखवण्याचं, जास्तच नाही दाखवायचं कारण की मग ते खालीच पडतं, पण स्टील ते कुठे ना कुठे तरी ते ठेवायचंय.
बरोबर आहे.
तर त्यामुळे इवा is like this आणि Ira is like this. That's how it is.
खरंच खूपच जास्त म्हणजे खूपच चांगल्या पद्धतीने तू हे दोन्ही कॅरेक्टर सांभाळलेस.
Thank you.
आणि तर मला एकच सांगावं लागेल की प्रेक्षकांनो, तुम्हाला खरंच खूप चांगला परफॉर्मन्स बघायचा असेल तर खरंच तुम्ही ह्या नाटकाला नक्की या. तर प्रेक्षकांना कसं आव्हान करशील तू?
एक मराठी नाटक ज्यात तुम्हाला एक जर्मन टच मिळतो,
बरोबर.
विथ that तुम्ही हिस्ट्रीशी पण कनेक्ट करता आणि प्रेझेंटमध्ये तुमच्या आयुष्यात पण काय चाललं ह्याच्यावरती पण तुमच्या मनात प्रश्न उठतात. असा नाटक पाहायचा असेल तर तुम्ही आमच्या नाटकाला या. बस एवढंच.
तर मित्रांनो, Mrs.Hitler या नाटकातील मुख्य कलाकार आशिष जोशी आपल्या बरोबर आहेत. त्यांनी ह्या नाटकामध्ये डिरेक्टरची भूमिका केलेली आहे. तर आशिष, काय सांगशील या नाटकाबद्दल, काय सांगशील सुरुवातीला?
नाटकाबद्दल तर म्हणजे ऑफकोर्स लाईक मला खरंच मी आत्ताच कदाचित आव्हान करतोय ऍक्च्युली आपल्या प्रेक्षकांना की हे नाटक बघायला नक्की 28 तारखेला या साहित्य संघाला, कारण खूपच आगळं वेगळं नाटक आहे. ह्याचा विषय खूप वेगळा आहे. इतिहासामध्ये काही घडलेल्या गोष्टी आणि त्याचं एक रिफ्लेक्शन आपण म्हणूया जे आता या वर्तमान काळातही आपल्याला दिसतं. तर तो कुठेतरी एक मूळ गाभा आहे ऍक्च्युली, जो एका खूप चांगल्या स्टोरीमध्ये बांधला गेलाय. ज्या पद्धतीने आमचे रायटर रोहन टिल्लू यांनी लिहिलेलं आहे, खूप कमाल लिखाण आहे, म्हणजे मला स्वतःला ते खूप प्रचंड आवडलंय. दिग्दर्शन ऑफकोर्स प्रितेश सरांचं, प्रितेश लोढा आमचे डिरेक्टर, आणि त्यांनी ते ज्या पद्धतीने बसवलंय हे खूपच मजेदार ही प्रोसेस आहे. पण बघत असताना एक स्वतःच्या आतमध्ये एक डोकावणं जे आपण म्हणतो ना, तर ते कदाचित मला करत असताना माझ्याकडनं सुद्धा झालंय आणि असं मला वाटतं की आपल्या प्रेक्षकांना सुद्धा तसं होईल. पण याचा अर्थ खूप वजनदार आणि हेवी नाटक आहे असं नाही, एंटरटेनमेंट वाईज तेवढंच चांगलं आहे.
अजिबात
पण हो, म्हणजे खूपच वेगळं नाटक आहे ज्याच्यामध्ये या सगळ्याच गोष्टी घडतात की तुम्हाला एंटरटेनमेंटमध्ये सुद्धा काहीतरी मिळेल आणि त्याच्यानंतर काहीतरी तुम्हाला एक रिफ्लेक्ट करायला एक थॉट पण मिळतो, असं ते नाटक आहे. त्याच्यामुळे नक्की या, हे आव्हान मी आत्ताच तुम्हाला करतोय, सॉरी, पण आत्ताच मला तसं करावं असं वाटलं तुम्ही नाटकाबद्दल विचारलं.
तू एक चांगली गोष्ट बोललास की काय काय वेळेस काय होतं की एखादी समस्या किंवा एखाद्या गोष्टीवर भाष्य करताना नाटकांमध्ये खूप मोठे मोठे मोनोलॉग्स आणि खूप कठीण भाषा वापरली जाते, खूप हेवीनेस येतो प्रेक्षकांवर, तर ते प्रेक्षकांना सुद्धा कळायला किंवा बघायला तेवढंच भारी पडतं.
हम्म हम्म हम्म
पण मी आता तालीम बघितली आहे, खूपच लाईट हार्टेडली नाटक आहे आणि तितक्याच ते प्रभावीपणे या विषयावर भाष्य करते हे नाटक.
करेक्ट करेक्ट, हो हो. आणि मग खरंच म्हणजे त्याच्यासाठी खरंच क्रेडिट आमच्या रायटरला रोहन सर आणि येस आणि प्रितेश सर या दोघांना जातं की त्यांनी ज्या पद्धतीने त्या विषयाला बांधलं, मांडलं आणि त्याच्यामुळे ते त्या पद्धतीने कदाचित तो एक एक्सपिरियन्स मिळाला आणि तो एक्सपिरियन्सच देण्याचा प्रयत्न आहे आमचा.
लेखक आणि दिग्दर्शक. येस. म्हणजे मी लेखक असून सुद्धा मला सुद्धा या नाटकाचा हेवा वाटला की अरे यार, असं काही नाटक मला काही लिहिता आलं, असं आलं.
हा हा, वा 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 वा, thank you.
तर मला सांग, या क्षेत्रामध्ये तू कधीपासून आहेस?
या क्षेत्रामध्ये म्हणजे आहे बऱ्यापैकी. लाईक नाटक जर का आपण म्हणायला गेलो तर मग मला खूप इच्छा होती आणि मला तेवढं नाटक करायला जमलं नाहीये कॉलेजमध्ये असताना, एकांकिका वगैरे आणि ह्यांचा प्रयत्न, पण ते काय म्हणजे कारण की मी एका अशा कॉलेजमध्ये होतो जिकडे आर्ट्स क्लब नव्हता. सो त्याच्यामुळे हा आम्ही आमच्याच पद्धतीने प्रयत्न करून एकांकिका करा वगैरे वगैरे असं सगळं करून, पण हा मला थिएटर खूप करायचं होतं आणि मग फॉर्च्युनेटली आपल्या राज्य नाट्य स्पर्धेचा एक चान्स मला ओंकारने विचारलं, आमचे जे असिस्टंट डिरेक्टर जे आहेत, जर माझा खूप चांगला मित्र आहे, आणि त्याने मला जस्ट विचारलं की इच्छा आहे का, मी म्हटलं हो, आणि त्याच्यामुळे मग मी ह्या प्रोसेसचा भाग झालो आणि मला करायचंच होतं नाटक.
हो, अच्छा.
मी खूप फॉर्च्युनेट समजतो स्वतःला की मला ह्या स्क्रिप्टचा म्हणजे ह्या नाटकाचा चान्स मिळतोय, म्हणजे जर का मला स्टेजचा एक्सपिरियन्स मिळतोय ते ह्या नाटकामुळे, तर I think I am very fortunate.
Yes. आणि मी तर म्हणेन की तू ह्या भूमिकेला खरंच खूप चांगला न्याय दिलायस.
काय सर, तुम्ही आता बघायला आलात म्हटल्यानंतर कौतुक करणं किंवा स्तुती करणं हे तुम्हाला भाग नाही का?
<laughs>
Sorry.
अशातला भाग नाही. खरंच मित्रांनो, मी सांगतो खरंच खूप म्हणजे काहीतरी वेगळं बघितलंय की मी आता जास्त काही बोलत नाहीये, तुम्ही स्वतःच हे अनुभव घ्या. आणि हा
एक मी ऍड करू शकतो का? म्हणजे जर आपल्याला ही आजची तारीख जर का सांगून चालणार असेल, आज आपण जे भेटलोय तर ती तारीख आहे 25 नोव्हेंबर.
हा हा हा
आज today is the International Day for Elimination of Violence Against Women.
हो हो
आता तुम्ही नाटक बघितलं, सो अगदी त्या विषयाला धरून काही स्पेसिफिक नाही, पण मला हा खूप एक छान योगायोग वाटतोय की आज आपण भेटलोय, आज तुम्ही या नाटकाची तालीम बघितली आहे आणि आज तो दिवस आहे, the International Day for Elimination of Violence Against Women.
येस येस
अगदी स्पेसिफिकली वुमेन अब्युज वरती आमचं नाटक नाहीये, पण मी जे म्हटलं होतं ना की एक स्वतःमध्ये डोकावणं, की एक आत्मपरीक्षण करणं की आपण एक्झॅक्टली कितीवरती म्हणजे किती कोणावर हावी होतो का, किंवा स्वतःचा कॉन्सेंट कसा आहे, काय आहे, हे काही खूप महत्वाचे प्रश्न आपल्या नाटकामध्ये आहेत.
नाहीये नाहीये.
सो त्याच्यामुळे आजचाही हा योग खूप चांगला जोडून आला असं मला वाटतं आपला.
आणि ह्या गोष्टीसाठी मी लेखक आणि दिग्दर्शक दोघांनाही क्रेडिट देईन की त्यांनी खरंच ह्या नाटकाचा बॅलन्स खूप चांगला ठेवलाय.
ऍब्सोल्युटली. येप.
कुठेही हेवी होऊ दिलं नाही किंवा कुठेही पडू दिलं नाही.
हो हो.
नाटक खूप छान तऱ्हेने केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला स्पेशली सांगतो की यांचा परफॉर्मन्स पाहिलाय, म्हणजे पुढचा भविष्यातला आपण म्हणतो ना सुपरस्टार किंवा एक चांगला मराठीतला स्टार तुम्हाला बघायचा असेल, खूप चांगला अभिनय तुम्हाला बघायचा असेल ना, तर ह्या नाटकाला खरंच तुम्ही या.
Thank you, thank you, thank you so much.
तर तुला ह्या नाटकासाठी खूप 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 शुभेच्छा.
Thank you so much. आणि मी पण थँकफुल आहे की मला ही ऑपॉर्च्युनिटी मिळाली आहे आणि I am definitely looking forward to it. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की या 28 तारखेला साहित्य संघ, Mrs.Hitler या आमच्या नाटकाचा प्रयोग आहे संध्याकाळी 7 वाजता. डेफिनेटली या. I am looking forward to meeting you guys.
तर मित्रांनो, Mrs.Hitler या नाटकातील अजून एक मुख्य कलाकार आपल्या बरोबर आहे, क्षितिज ठक्कर. तर क्षितिज हा गुजराती आहे मूळचा, पण तो मराठी नाटकामध्ये काम करतो आणि खरंच तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला कळणारही नाही की तो गुजराती आहे म्हणून. तर क्षितिज, क्या बताएंगे इस ड्रामा के बारे में?
सो ये प्ले एक ऐसा था, जब पहली बार मैंने सुना था तभी I was like कि अरे मतलब मुझे तो ईवा ब्राउन कौन है वो पता ही नहीं थी। तो जब मुझे पता चला तभी मुझे ऐसा लगा कि हाँ यार, उसकी भी स्टोरी ऐसे बाहर आनी चाहिए। फिर पूरा प्ले पता चला कि एक्चुअल में प्ले का मीनिंग क्या है, क्या मैसेज पहुंचाना है ऑडियंस तक। तो तभी मुझे लगा कि हाँ नहीं, ये प्ले तो मैं मिस कर ही नहीं सकता कि कुछ भी हो, मतलब ये प्ले के मुझे एक पार्ट बनना है बस मुझे। तो इसलिए मुझे ऐसा लगा कि जो मतलब मैसेज जो है वो बहुत इंपॉर्टेंट है ये टाइम के हिसाब से। एंड एज एन ऑडियंस ये जनरेशन को भी ये मैसेज समझना बहुत इंपॉर्टेंट है, because अभी वो चीज़ बहुत लोगों को अभी समझ में नहीं आई है, क्योंकि वही ऐसा जनरेशन टू जनरेशन वो पास ऑन होते आया है।
हाँ,
सो वो एक ऐसा है कि हमें हमारी एज के जो लोग हैं उन्हें समझना चाहिए कि ये जो चीज़ें अभी गलत हो रही है दुनिया में, वो उसे अभी रोकना चाहिए एंड चेंज आना चाहिए लोगों में। तो इसलिए मुझे ये प्ले करने में ऐसा इंटरेस्ट आया था।
बात सही कही कि आज की जो जनरेशन है उनके सामने जो आता है वो उसी तरह से रिएक्ट करते हैं, तो उनके सामने अच्छे अच्छे तरीके से कुछ चीजें आनी चाहिए, तो वो अपनी इस ड्रामा में लाए हैं, बहुत अच्छी बात है.
करेक्ट। करेक्ट।
तो मुझे बताइए कि इससे पहले क्या कुछ किया है ड्रामा?
इसके पहले मैंने कॉलेज में बहुत सारे वन एक्ट्स और स्किट्स और वो सब किए हैं। एंड अदर देन that मेरा ऑन स्क्रीन तो कुछ है ही नहीं एक्सपीरियंस, मैंने किया ही नहीं है। एंड because acting मैं एज अ हॉबी करता हूँ, एज अ प्रोफेशन मैं नहीं करता हूँ। सो हाँ, मैंने पहले 5-6 इयर्स मैंने कॉलेज थिएटर किया है उसमें।
आप बोल रहे हो कि हॉबी करता हूँ, लेकिन आपका जो रोल मैंने देखा आज, मुझे कहीं भी लगा कि आप हॉबी के हिसाब से कर रहे हैं करके। एक प्रॉपर थिएटर आर्टिस्ट जो करता है वही आपने किया है.
Thank you so much.
तो मुझे देख के बहुत अच्छा लगा ये रोल. तो आपको इस ड्रामा के लिए बहुत बहुत शुभकामनाएं मेरी तरफ से.
Thank you so much, thank you so much.
हाय, तर आत्ताच आपण Mrs.Hitler या नाटकाच्या तालीमला जाऊन आलो आहोत. त्या नाटकातल्या कलाकारांशी आपण बोललो, दिग्दर्शकांशी आपण बोललो, लेखकाशी आपण बोललो, नाटकाची तालीम आपण पाहिली आणि हे सगळं बघितल्यानंतर, हे सगळं ऐकल्यानंतर एक समाधान मात्र वाटतं की ही राज्य नाट्य स्पर्धा खूप चुरशीची होणार आहे.
कोणतं नाटक पहिले येईल, दुसरं येईल माहीत नाही, पण प्रेक्षकांसाठी हे पर्वणीच असणार आहे. तर माझी विनंती आहे की खरंच ह्या नाटकाला तुम्ही भेट द्या, बघा हे नाटक, तुम्ही एन्जॉय सुद्धा कराल, आणखीन काही विचार घरी घेऊन जाणार हे नक्कीच आहे. तर कधी आणि कुठे? 28 नोव्हेंबर 2025 शुक्रवार, गिरगाव साहित्य संघ मंदिर इथे संध्याकाळी 7 वाजता. आणि तिकीट तुम्हाला माहितीच आहे, फक्त 15 रुपये. हो, स्पर्धेचं नाटक आहे. तर मग भेटू आपण Mrs.Hitler या नाटकाच्या प्रयोगाला. बाय.